श्रीरामपूरमध्ये संतापाचा स्फोट, चार अल्पवयीन मुलींवरील कथित अत्याचार प्रकरणी मनसे आक्रमक. श्रीरामपूर शहरातील हिंद सेवा मंडळ संचलित नवीन मराठी शाळेत चार अल्पवयीन विद्यार्थिनींवर कथित अत्याचार झाल्याच्या धक्कादायक प्रकारामुळे शहरात संतापाची लाट उसळली आहे. संबंधित शिक्षक सचिन गोणारकर यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले असून पोलीस तपास सुरू आहे. या घटनेनंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे आक्रमक झाली असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, शहर सरचिटणीस नितीन जाधव, जिल्हा सचिव डॉक्टर संजय नवथर, शहर संघटक निलेश सोनवणे, तालुकाध्यक्ष अमोल साबणे, शहर अध्यक्ष संदीप विशंभर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाक देत तीव्र निषेध नोंदवला. मनसे पदाधिकाऱ्यांनी आरोप केला की शाळेत सीसीटीव्ही यंत्रणा नसल्याने आरोपीला मोकळीक मिळाली. शासनाच्या नियमांचे पालन झाले नसल्यास शाळेचे मुख्याध्यापक व संचालक मंडळ यांचीही जबाबदारी निश्चित करून त्यांनाही सहारोपी करण्यात यावे, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. तसेच काही संबंधितांनी पालकांवर दबाव टाकल्याचा आरोपही करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. प्रकरण फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवून जलद निकाल लावावा, अशी मागणी मनसे पदाधिकाऱ्यांनी केली आहे. चार ते पाच दिवसांत ठोस कारवाई न झाल्यास हिंद नवीन मराठी शाळेसमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. आंदोलनादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडल्यास त्याची जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशाराही देण्यात आला. दरम्यान पोलीस प्रशासनाने प्रकरण गंभीर असल्याचे सांगत कायद्यानुसार सखोल तपास सुरू असून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल, अशी माहिती दिली. या घटनेमुळे पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शैक्षणिक संस्थांमधील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरात या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू आहे. लोकन्याय मराठी न्यूज चॅनलसाठी राजेंद्र सूर्यवंशी.
हिंद सेवा मंडळाच्या अंतर्गत चालणारे श्रीरामपूर शहरातील नवीन मराठी शाळा, या शाळेतील एका नराधम शिक्षकाने त्या शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनी, चार विद्यार्थिनीचे अनेक दिवसापासून अत्याचार करत असल्याचे त्यांच्या पालकांना कळले आणि त्या पालकांनी त्या ठिकाणी आवाज उठवला असता त्या शाळेतील मुख्याध्यापक आणि काही संचालक यांनी त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला व त्यांनी पोलिसांना कळू नये, गुन्हा दाखल करू नये याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. या अशा चांगल्या म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना गुरुचा दर्जा देतात विद्यार्थी, अशा शिक्षकांनी जर असे कृत्य केल्यामुळे एका प्रकारे या विद्यार्थी आणि शिक्षकांमधला हा अतिशय वाईट प्रसंग आहे. म्हणून सदर घटनेचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो व ही जी घटना घडलेली आहे, असे अनेक मुलींबरोबर या सदर शिक्षकांनी असे घाणकृत्य केल्याचे दबक्या आवाजामध्ये अनेक पालक सांगत आहेत. म्हणून पोलीस प्रशासनांना आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन देऊन विनंती केली की संपूर्ण शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी पोलिसांनी स्वतः त्यांच्याशी संपर्क करून त्या संपूर्ण घटनेची चौकशी करावं व इतर कोणकोणत्या विद्यार्थिनींबरोबर अशी घटना घडलेली याची सखोल चौकशी करावं आणि शासनाचा आदेश असताना सदर शाळेमध्ये सी सी टी व्ही का बसविण्यात आले नाही, सी सी टी व्ही बसवण्याची जबाबदारी ही मुख्याध्यापक आणि हिंद सेवा मंडळाच्या संचालकाची होती. या लोक हे लोकसुद्धा सी सी टी व्ही न बसविल्याने अशा ज्या घटना घडतात अशा घटना करणाऱ्यांना एका प्रकारे प्रोत्साहन देतात असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी पोलिसांना विनंती केली की पोलीस निरीक्षकांना आम्ही सांगितलं की बुवा ह्या शासनाच्या नियमाचं पालन करत नसल्या कारणाने हे कुठंतरी अशा घटना घडतात, म्हणून तुम्ही ही ज्या या घटनेतील जे आरोपी आहे त्याच्या त्याच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे, पोस्को गुन्हा दाखल केलेला आहे, तर यांना देखील संचालक मंडळाने मुख्याध्यापकांना याच्यात सह आरोपी करून यांच्यावर देखील पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करावा. सदर गुन्ह्यातील आरोपी सचिन गोनारकर यांच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत जो गुन्हा दाखल केलेला आहे, तरी मी या श्रीरामपूर शहरातील सर्व वकील बांधवांना विनंती करतो की या आरोपीचं वकीलपत्र कोणी घेऊ नये, याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो. आणि पोलिसांनी आमच्या सर्व मागण्याची दखल घेऊन सखोल चौकशी करून कारवाई करावं अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.